मेहकर तालुक्यातील पारडी शिवारमध्ये दोन तीन दिवसापासून सतत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. तरी बघूया शेतकऱ्याचे मनोगत.
आणि स दोन दोन ते सहा सप्टेंबरपर्यंत अवकाळी पावसामुळं पूर्ण सोयाबीनचे अतोनात नुकसान झालेले आहे. तरी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. तरी स व- विमा कंपनीवाले यांनी तात्काळ पंचनामे करून अ, शासनातर्फे काहीतरी मदत द्यावी याची नम्र विनंती आहे.
म्हणजे अतोनात अं, तुमच्या शेतामध्ये पाणी झालेलं आहे.
हो.
पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळं तुमची सोयाबीन समजा जाण्याचे मार्गावर आहे.
हो.
बरं बरं. म्हणजे सध्या सोयाबीनला काही अं, माल वगैरे काहीच नाही का?
सोयाबीन काहीच नाही, हे अशा शेंगा झालेल्या आहेत, भरल्याच नाही शेंगा पूर्ण, पापड्याच आहेत पूर्ण.
बरं. तरी तुमची शासनाला काय विनंती आहे?
शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामा करावे आणि लवकरात लवकर मदत जाहीर करावी.
हां हां. ओके.
पारडी, हिवरा आणि घोटी देळप शिवार.
पारडी,
पारडी, हिवरा आणि घुटी देळ देळप शिवार.
देवर शिव शिवारमध्ये ही नुकसान झालेले आहे.
देळप शिवार. हो हो.
म्हणजे ढगफुटीसारखा हा पाऊस झालेला आहे.
हा.